डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे पावसाची रडकथा. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये एकोणीस ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. पावसाची रडकथा ही वात्रटिका पावसाचं काहीतरी गाऱ्हाणं मांडते आहे. पाऊस तुमच्या माझ्याशी काहीतरी बोलतो आहे. प्रचंड मोठी ढग फुटल्यासारखा पाऊस पडूनही सरकार त्याला ढगफुटी म्हणत नाही, याचा पावसाला राग येतो आहे. आणि हा राग या वात्रटिकेच्या माध्यमातून पाऊस तुमच्या आमच्या समोर व्यक्त करतो आहे. अर्थात ही त्याची रडकथा आहे, पण मोठ्या रागानं ती रडकथा तुमच्या माझ्या समोर पाऊस मांडतो आहे. तेव्हा आजची वात्रटिका आहे पावसाची रडकथा. कितीही ढग फोडले तरी, पाऊस म्हणतोय, कितीही ढग फोडले तरी ढगफुटी म्हणायचा पत्ता नाही. कितीही ढग फोडले तरी ढगफुटी म्हणायचा पत्ता नाही. ढगफुटी सदृश हा शब्द केवळ आज आणि आत्ता नाही. ढगफुटी सदृश हा शब्द केवळ आज आणि आत्ता नाही, केवळ आज आणि आत्ता नाही. कितीही मोठा पाऊस झाला, ढगफुटी जरी झाली तर शासन सहजासहजी त्याला ढगफुटी म्हणत नाही. ही पावसाची तक्रार वात्रटिकेच्या पहिल्या कडव्यात पुन्हा एकदा. कितीही ढग फोडले तरी, कितीही ढग फोडले तरी ढगफुटी म्हणायचा पत्ता नाही. कितीही ढग फोडले तरी ढगफुटी म्हणायचा पत्ता नाही. ढगफुटी सदृश हा शब्द केवळ आज आणि आत्ता नाही. ढगफुटी हा ढगफुटी सदृश हा शब्द केवळ आज आणि आत्ता नाही, केवळ आज आणि आत्ता नाही. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं, या कडव्यात पाऊस काय म्हणतोय बघूयात.
मला परतीचा म्हणू शकता. परतीचा पाऊस मान्सून संपल्यानंतर संपायच्या आसपास आधीमधी हा पाऊस पडतो, त्याला आपल्याकडं परतीचा पाऊस असं म्हटलं जातं. म्हणून मला परतीचा म्हणू शकता, मला परतीचा म्हणू शकता, अवकाळी गाभडेही म्हणू शकता. नागरी भागामध्ये त्याला परतीचा पाऊस म्हटलं जातं आणि महाराष्ट्राच्या विशेषतः मराठवाड्याच्या ग्रामीण भागामध्ये त्याला अवकाळी गाभडे असे संबोधले जाते. हा संदर्भ पुन्हा एकदा, मला परतीचा म्हणू शकता, अवकाळी गाभडेही म्हणू शकता. मला परतीचा म्हणू शकता, मला अवकाळी गाबडेही म्हणू शकता. तुमचे अंदाज चुकणारच तरीही ढगात गोळ्या हाणू शकता. तुमचे अंदाज चुकणारच तरीही ढगात गोळ्या हाणू शकता, तरीही ढगात गोळ्या हाणू शकता. पुन्हा एकदा पावसाची तक्रार, पावसाची रडकथा दुसऱ्या कडव्यात. मला परतीचा म्हणू शकता, मला परतीचा म्हणू शकता, अवकाळी गाबडेही म्हणू शकता. मला परतीचा म्हणू शकता, अवकाळी गाबडेही म्हणू शकता. तुमचे अंदाज चुकणारच तरीही ढगात गोळ्या हाणू शकता. तुमचे अंदाज चुकणारच तरीही ढगात गोळ्या हाणू शकता, तरीही ढगात गोळ्या हाणू शकता. सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि अत्यंत महत्वाचं कडवं, तुम्ही मला ढगफुटी म्हणत नाही, मी ढगफुटी करून सुद्धा तुम्ही ढगफुटी म्हणत नाही, मला प्रचंड राग येतो पण मला कोसळावं लागतं. आणि हे का कोसळावं लागतं हे पाऊस वात्रटिकेच्या शेवटच्या तिसऱ्या आणि पुढच्या कडव्यात सांगतोय, ते सर्वांनी लक्ष देऊन ऐकावं अशी नम्र विनंती. नैसर्गिक समतोल ढासळलेला सगळाच, नैसर्गिक समतोल ढासळलेला, त्यामुळे मलाही ढासळावे लागते. ग्रामीण भागामध्ये प्रचंड पाऊस पडला तर त्याला पडला असं म्हणत नाहीत, त्याला ढासळला असं म्हणतात. या संदर्भानं हे कडवं, नैसर्गिक समतोल ढासळलेला, नैसर्गिक समतोल ढासळलेला, त्यामुळे मलाही ढासळावे लागते. नैसर्गिक समतोल ढासळलेला, त्यामुळे मलाही ढासळावे लागते. बळीराजाची अवस्था बघवत नाही तरीही मला कोसळावे लागते. बळीराजाची अवस्था बघवत नाही तरीही मला कोसळावे लागते, तरीही मला कोसळावे लागते. या ढगफुटीमध्ये बळीराजाचं प्रचंड नुकसान होतं.
तरीही शासन मला ढगफुटी म्हणत नाही, त्याची अवस्था बघवत नाही. कुणाची? शेतकऱ्याची. तरीही मला कोसळावं लागतं. अशा प्रकारचं स्पष्टीकरण पाऊस या तिसऱ्या आणि शेवटच्या कडव्यात देतो आहे. हेच वात्रटिकेचं तिसरं आणि शेवटचं कडवं पुन्हा एकदा. नैसर्गिक समतोल ढासळलेला, त्यामुळे मलाही ढासळावे लागते. नैसर्गिक समतोल ढासळलेला, त्यामुळे मलाही ढासळावे लागते. बळीराजाची अवस्था बघवत नाही, तरीही मला कोसळावे लागते. बळीराजाची अवस्था बघवत नाही, तरीही मला कोसळावे लागते, तरीही मला कोसळावे लागते. हीच खरी पावसाची रडकथा आहे. म्हणून आजच्या वात्रटिकेचं नाव आहे पावसाची रडकथा.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.